नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आज आहे तो सोमवारचा भाग. आता त्या सोमवारच्या भागात काय काय होणार आहे ते तुम्हाला सगळं काही मी आज सांगणार आहे. तर सुरुवात होणार ती नॉमिनेशनच्या कार्यापासून. आता कालचा झालेला आहे तो भाऊचा धक्का आणि पुन्हा एकदा त्यांना सोमवारीच धक्का बसणार आहे ते नॉमिनेशन्सपासून. तर नॉमिनेशन्सचा एक आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की नॉमिनेट कोण कोण झालेले. पण जर का तुम्ही तो व्हिडिओ नसून बघितला तुम्ही नक्कीच जाऊन बघा. पण इथंही तुम्हाला सांगतो की नॉमिनेट कोण कोण झालेलं आहे. तर असं त्या प्रोमोवरून तर दिसून येतं की घनश्याम, आर्या, DP, वैभव, सूरज यांच्यापैकीच कोण ना कोणतरी नॉमिनेट झालेले. पण मित्रांनो त्याच्यानंतर आपण बघणार आहे की DP, Suraj आणि जान्हवी त्यांची काही ना काहीतरी कॉमेडी आपण बघायला मिळणार आहे आपल्याला. आणि जसं DP बनलेला आहे वैभव, सूरज बनलेला आहे अरबाज आणि जान्हवी बनलेले निकी. तर ते त्यांचा जो मागच्या आठवड्यातला जो काही सिनॅरिओ होता, पूर्ण आठवडा जो चालत होता की अरबाज म्हणत होता माझं डोकं दुखतं, हिला बाजूला घेऊन जावा, मग निकी बोलत होती नाही मला ह्याच्याजवळ यायचं आहे, ते त्यांनी एक रिक्रिएट करून दाखवलं. त्याच्यामध्ये अभिजित सावंत हसतोय, अरबाज हसतोय, आपले निकी हसते, सगळे आपले काय प्रत्येकजण काही ना काहीतरी आपलं हसतोय आणि मजा वाटते. ते ऑडियन्सला ते बघायला मजा येणार आहे, नक्कीच तुम्ही पण ते बघा. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की जे अभिजित सावंत आणि अंकिता DP हे पुन्हा एकदा एकत्र आलेले. पण अंकिता जी आहे तिला अजून पण अभिजित सावंतवरती डाऊट आहे, पण ते तरी पण तिकडे गार्डन एरियामध्ये बसलेले ते बोलतात ते. आणि जे आपले DP दादा आहे ते निकीबद्दल विचारतात की निकीसोबत तू एवढा एक आठवडा होता, तुला काय वाटलं, तर ते त्यांचा अनुभव शेअर करतात ते. आणि त्याच्यानंतर ते बोलले की मला आर्यावरती तर विश्वास नाही आहे, मला आर्यासोबत मी अजून तिला एंटरटेन करणार नाही आहे, मी तिला टीम बी सोबत तिला मी कधीच घेणार नाही आहे, तुम्हाला जर का तिला एंटरटेन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर त्याच्यामध्ये अंकिता आणि DP दादा बोलले की नाही नाही आम्ही पण नाही करणार, आम्ही पण तिच्यासोबत काही बोलणार नाही, तिला एंटरटेन करणार नाही, कारण की आपणच जर का तिला समजवलं गेलं तर ती आपल्याला विलन बनवते आणि आपण विलन बनतो आणि ती हिरो बनते. तर ते आपल्याला काय ते पटणार नाही, आपण तिला काय समजवायला जाणार नाही, तिचं काय ते अरबाजसोबत चालू असेल, तिचं काय वेगळं काय चालू असेल तिचं चालू दे, आपण तिला समजवायला गेलो तर आपणच वाईट बनतोय, मग आपण काय तिच्या नादी लागायचं नाही, तिला काय भाव द्यायचा नाही. त्याच्यानंतर आपण बघितलं की घनश्याम हा अरबाजवरती नाराज आहे आणि त्याची खंत तो पॅडीदादांकडे व्यक्त करतोय की बाबा जे काय अरबाजने पूर्ण पूर्ण आठवडा केला त्याच्यानंतर तो निकीसोबत पूर्णपणे एकत्र झाला आणि आत्ताही तो एकत्र झालेला आहे, म्हणजे हे मागचा आठवडा त्यांनी फेक केला, म्हणजे आम्ही अरबाजसाठी निकीसोबत आम्ही वैर घेतलं, म्हणजे घनश्यामचं भाऊ बहिणीचा नाता असून पण त्याने अरबाजला सपोर्ट केला, वैभवनी सपोर्ट केला, सगळ्यांनी सपोर्ट केला अरबाजला. पण आता अरबाज झाला निकीसोबत एकत्र आणि आता ह्यांना आता ही ईडी झाल्यासारखं वाटलं नाही का. तर मग घनश्याम तेच बोलतोय की बाबा आपण येडं झाल्यासारखं वाटतोय, आपण येडं बनल्यासारखं वाटतोय, तर अरबाजने हे करायला नको पाहिजे होतं, अरबाजने आपल्याला येड्यात काढले, दादा तुम्हाला काय वाटते? तर मग पेडे दादा पण म्हणतात ते बरोबर आहे दादा, बरोबर आहे घनश्याम, तू बरोबर म्हणतो. त्याच्यानंतर एक बिग बॉस आणि पॅडीदादांचं पण एक आपल्याला एक हसायचं काहीतरी बघायला मिळणार की गोव्याचं काहीतरी त्यांचं एक सीन आहे की बाबा कुठं जायला आवडेल तुम्हाला, तर ते म्हणतात ते मला गोव्याला जायला आवडेल, माझं ड्रीम डेस्टिनेशन आहे गोवा. आणि मग त्याच्यानंतर मग DP दादा जरा असं ठसके मारतात ते. मग हे म्हणतात की नक्कीच काय गोव्याला जाऊन काय करणार तुम्ही नक्की म्हणणार. त्या मग पॅडीदादा म्हणले की मला काय तिकडे जाऊन मूवीज असतात, नाटक असतात, मी तिकडे जाऊन शूट करतो. आणि मग तिकडून उठले तर मग ते निकीच्या बाजूला येऊन बसले. तर मग हे म्हणले तुम्ही डायरेक्ट तिकडून उठून तुम्ही डायरेक्ट निकीच्या बोटीत येऊन बसले. मग सगळे हसायला लागले. पॅडीदादांचं आज बरंचसं काही असणार आहे, आजच्या ह्याच्यामध्ये बरंचसं काही असणार आहे. मेन म्हणजे नॉमिनेशनचा टास्कच असणार आहे मित्रांनो. तो नॉमिनेशनचा टास्क बघायला नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्ही नक्कीच बघा आजचा सोमवारचा भाग. जय हिंद, जय महाराष्ट्र.